विठ्ठल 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 विठ्ठल।
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. फक्त हरी हरी म्हणण्याने एवढं पुण्य प्राप्त होतं की त्याची गणना पण कोणी करू शकत नाही. मग म्हणा ना, मग भगवंताचं नामस्मरण केलंच पाहिजे असं भगवंतांनी सांगितलेलं आहे. आता गंमत अशी आहे की नामस्मरण कोणी करावं, त्यासाठी आपण पुढची ओळी बघितली पाहिजे. पुढची ओळी काय आहे? यापरी पाप योनी ही अर्जुना का वैश्य शूद्र अंगना माते भजता सदना माझी येती. 9व्या अध्यायात 474 क्रमांकाची ही ओवी आहे की जिथे राजविद्या राजगुह्य योग सांगितलेला आहे की यापरी पाप योनी ही अर्जुना. मग पाप योनी कशाला म्हणतात? सगळ्या प्रकारच्या योनी आहेत मित्रांनो, सगळ्या प्रकारच्या योनी आहेत या भूतलावरती. मग जे पापी लोक आहेत त्यांना काय आपला उद्धार करता येणार नाही का? करता येणार आहे ना, पण त्यांच्या ठिकाणी सद्बुद्धी निर्माण झाली पाहिजे, बरोबर की नाही? म्हणजे दैत्य योनीमध्ये देखीलही अनेक महात्मे निर्माण झालेले आहेत. त्याच्यामध्ये भक्त प्रल्हाद आहे, हिरण्यकश्यपू नावाच्या दैत्याच्या ठिकाणी त्याचा उद्भव झाला. रावणाच्या कुळामध्ये त्याचा प्रत्यक्ष भाऊ विभीषण जो आहे तो भगवंताचा भक्त होता. म्हणजे काय आहे की या ठिकाणी योनी डझंट मॅटर, की तुमची योनी पापकर्म करून तुम्हाला मिळालेली आहे की पुण्यकर्म करून मिळालेली आहे याचा विचार नाही करायचा. दैत्य आणि राक्षस जरी असलात तुम्ही तरी तुमचा उद्धार हा होणार आहे. शेवटी ही एक प्रवृत्ती असते. काही लोकांना वाईट प्रवृत्ती जी आहे ती सोडवत नाही आणि चांगली प्रवृत्ती त्याची निर्माण होत नाही, ही त्यांच्याशी असलेली समस्या असते आणि ती समस्या त्याच्या प्रगतीमध्ये अडथळा बनून राहते. सगळ्यांना अधिकार आहे. लोक म्हणतात की हिंदू धर्मामध्ये चातुर्वर्ण्य आहे, हिंदू धर्मामध्ये जातीभेद आहे, हिंदू धर्मामध्ये पुरुष आणि स्त्री यांच्यामध्ये भेदभाव केला जातो. आता हा हिंदू धर्म त्यांनी समजून कुठून घेतला याचा आपल्याला विचार केला पाहिजे. बुद्धिभेद करणारी जी मंडळी असतात ना, ती मंडळी इतकी प्रबल झालेली आहेत की तुम्हाला ती एकच बाजू दाखवतात.
एकच बाजू दाखवतात. आणि कसं आहे की आपल्यावरती 150 वर्ष ब्रिटिशांचं राज्य होतं. आपल्याकडची जी शिक्षण पद्धत आहे ती आपली हे जुने भूतकाळातील सगळे शिक्षण पद्धत आपण सोडून दिली होती. म्हणजे आपण सोडली नाही, तर त्यांनी हळूहळू करता आपल्यावरती नवीन पद्धत लादली, नवीन पद्धत लादली. आपल्याकडे लग्न कशी लागायची? आपल्याकडे का सूटबूट घालून आपण काय नवरदेव लग्न लावत होता का? परंतु नाही, ब्रिटिश लोकांनी सूटबूट घातले ना की चला सूटबूट घातलेला माणूस छान दिसतो, अशी एक भ्रामक संकल्पना आपल्या मनात निर्माण झाली. आज जे लोक माहिती आहे ना लग्नामध्ये सुरवार बिरवार ते घालतात, फेटे बिटे बांधतात, ते केवळ या भावनेतून एक फॅशन म्हणून बांधतात. कारण कसं झालंय की लग्नामध्ये धोती घालू, लग्नामध्ये अंगरखा घालू, लग्नामध्ये पगडी घालू, आणि ती लग्नामधली पगडी आयुष्यभर कधीही डोक्यावर जात नाही. बस त्याच्या फोटो सेशनमध्ये ते मस्तपैकी असे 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 लुक देतात बस. म्हणजे काय आहे की आपली संस्कृती, आपली परंपरा, आपले जीवनमूल्य जी आहे ती फक्त आपल्याला फोटोपुरती उरलेली आहे. आणि बाकी अन्य आपल्या नॉर्मल जीवनामध्ये आपण सगळे कसे झालो आहोत मित्रांनो, आपण सर्व झालो आहोत ते सगळे पाश्चिमात्य पद्धतीने आपण विचार करतो. मुलांच्यासाठी सुद्धा आपण कुठलं स्कूल निवडतो, शाळा नव्हे, कुठली शाळा निवडतो आपण, तर जिकडे लहान लहान मुलं असे टाळे वगैरे घालून बसलेली असतात, आपण म्हणतो हे शाळा चांगली आहे, ही शाळा चांगली आहे. अशा शाळांमध्ये मुलं पाठवल्यानंतर ती मुलं मनुष्य बनणार नाही, ते मशीन बनणार, यंत्र बनणार. मग ही यंत्र पैसे कमवतील, मोठमोठ्या प्रॉपर्ट्या निर्माण करतील, धन धान्य आणि समृद्ध होतील, पुत्र पौत्र म्हणतात की नाही त्यांनी समृद्ध होतील, परंतु आपली जीवनमूल्य, आपली नीतिमूल्य ही सर्व ती संपूर्ण विसरून बसतील. कारण काय आहे की हे सगळं कमवायचं कशासाठी हेच त्यांना समजणार नाही. मेळवणे धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेस करी. या ठिकाणी पण उदास हा शब्द आलेला आहे, लक्षात घ्या तुम्ही. हा उदास जो आहे आणि भक्त इसदानाचे देही उदास आहे, याच्यामध्ये काहीच अंतर नाही. जो उदास सांगतात ते उदास आपण कसं असलं पाहिजे, हा सगळा इंटरेस्ट जीवनातला निघून गेला त्याला उदासी नाही म्हणत, त्याला उदासी नाही म्हणत.
उदास म्हणजे निस्वार्थ भावनेने आपल्याला जे भगवंताने दिलं, आपण काय म्हणतो, मी कमवलं, मी कमवलं, मी कमवलं, परंतु जो उदासीन पद्धतीने विचार करतो तो विचार काय करतो, ही तर सगळी भगवंताने दिलेली गोष्ट आहे, हे सर्व भगवंताचं आहे. या भावनेने जेव्हा तो खर्च करेल त्यावेळेला तो मनुष्य होईल. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या सगळ्या गोष्टी आपल्या धर्मात सांगितलेल्या आहेत. ही चारही मिळून पुरुषार्थ होतो. त्याच्यामुळे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या सगळ्या गोष्टी करायला आपल्या धर्मामध्ये आपल्याला संमती दिलेली आहे. परंतु ती कशी करायची याचे जे नियम आहेत ते नियम आपण पाळले पाहिजे. माणसाला हे नियम पाळावेच लागतात. तुम्ही देवपूजेला चपला आणि बुटं घालून बसू शकत नाही, लक्षात घ्या तुम्ही. त्याच्यामुळे नियम पाळतो तो माणूस आणि नियम पाळत नाही ती जनावर. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. माते भजता सदना माझेची येती. जर आपण भगवंताची भक्ती केली तर आपण भगवंताच्या सदना म्हणजे भगवंताच्या ठिकाणी जाऊ. वैकुंठ भुवनी घर केले. हा, तुम्ही म्हणताय की नाही? हा, आम्ही हा मोठ्या हाय सोसायटीत घर घेतलं, आम्ही तिथे घर घेतलं, आम्ही तिथे भलतीकडे घर घेतलं, आम्ही मोठा बंगला बांधला. या बंगल्याला काही तशा अर्थाने किंमत राहणार नाही, कारण तुम्ही इथे बांधलेलं आहे, तुम्ही तिथे जाल तेव्हा बंगला तुमच्या बरोबर येणार नाही. म्हणून निरंजनी आम्ही बांधलेले घर, वैकुंठ भुवनी घर केले. आता वैकुंठ भुवनात पण घर करता येतं का महाराज? <laughs> माऊलींनीच सांगितलेलं आहे. तर मी तुम्हाला एक सजेशन देईन, एक सूचना देईन की तुम्हाला जर कुठे घर बांधायचं असेल चांगल्या ठिकाणी तर ते वैकुंठातच बांधा. वैकुंठ भुवनी घर केले. पण आपल्या मनामध्ये ध्यानी मनी रामकृष्ण राहिले पाहिजे. भगवंताचं नुसतं ध्यान केल्याने वैकुंठ भुवनामध्ये घर होतं आणि पृथ्वीवरच अनेकांची घर झालेली आहे. सुदामा ब्राह्मण दारिद्र्य गांजीला. मी सुदामाची मागच्या वेळा गोष्ट सांगितली होती तुम्हाला की सुदामा देवांच्या घरी 18 विसवे दारिद्र्य होतं.
परंतु तो भगवंताच्या भेटीसाठी द्वारकापुरीला गेला आणि असं म्हणतात की त्याला सोन्याची नगरी मिळाली. म्हणजे भगवंत जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी घर बांधून देतोच, केवळ म्हाडा आणि सिडको बांधून देतात अशातला भाग नाही. भगवंत सुद्धा इथे घर बांधून देतो आणि वर तुमचं घर रिझर्व्ह करून ठेवतो की वैकुंठ भुवनी घर केले असं म्हणतात. मग कुणा कोणाला वैकुंठामध्ये घर घ्यायचंय महाराज, लगेच बुकिंग करायला लागा. फॉर्म कुठे मिळतात? अरे फॉर्म, याचे फॉर्म सुटत नाही, याचे अर्ज मिळत नाही, याला आधार कार्ड जोडायचं नसतं. आपला आधार एकच असतो पंढरपूरचा. आणि ज्याने पंढरपूरचा आधार शोधला, ते आधार कार्ड घेतलं, सर्वत्र वैकुंठ केले असे. <laughs> काही एखाद्याने वैकुंठा जावे, ते वैकुंठची केले आघवे. सर्वत्र वैकुंठ केले असे. संतांच्या ठिकाणी, भक्तांच्या ठिकाणी एवढं सामर्थ्य आहे की ते बसल्या ठिकाणी वैकुंठ निर्माण करू शकतात. परमेश्वर जिथे राहतो त्याला वैकुंठ लोक म्हणतात. परंतु हे भक्त इतके असे विचित्र आणि सामर्थ्यशाली आहेत की ते भगवंताचं वैकुंठ जे आहे ते वैकुंठ ते भूतलाव निर्माण करतात. भूवैकुंठ पंढरपूर. भूवैकुंठ पंढरपूर का आहे? तर त्या ठिकाणी भगवंत आहे, पंढरीनाथ आहे, म्हणून ते पंढरपूर आहे का? विचार करा तुम्ही. भगवंत त्या ठिकाणी आहे म्हणून ते पंढरपूर आहे का? तर याचं शुद्ध उत्तर जे आहे 100% खरं उत्तर आहे नाही. तुम्हाला असं कसं? पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले का? ते का आले? तर ते पुंडलिकाने खेचून आणले ते. हा हा, पुंडलिकाच्या भेटी आले ते. हा, नाही तर ते येणार होते का? याचा अर्थ जे आहे की ती पंढरी जी आहे, ते भूवैकुंठ जे आहे ते परमेश्वराने नव्हे हो, त्या पुंडलिकाने निर्माण केलेले आहे. म्हणजे एवढा संपूर्ण जो पॉवर आहे, एवढं संपूर्ण जे सामर्थ्य आहे, ते सामर्थ्य कुणाकडे आहे? भक्ताकडे आहे. भक्त ऐसे जाणा जे देही उदास, गेले आशापाश निवारुणी. आपला मुद्दा सोडायचा नाही. काही लोक जे असतात ना की मुद्द्यापासून भरकटतात, परंतु मुद्दे कीर्तन त्यालाच म्हणता येईल की ते मुद्द्यालाच धरून राहतं. भक्त भक्त भक्त, सगळ्या ज्या ओव्या आहेत आपल्या, आपण निवडलेल्या आणि आपण जे प्रतिपाद्य करतोय ते भक्त.
आज आम्ही भगवंताबद्दल बोलतच नाही आहोत. म्हणून म्हणतो की भगवंताने पंढरपूर निर्माण नाही केलं. माऊलींनीच सांगितले, सर्वत्र वैकुंठ केली असे. म्हणजे वैकुंठ निर्मितीचं जी शक्ती आहे, सामर्थ्य आहे, ती परमेश्वराकडे ते सामर्थ्य नाही, ते त्यांनी भक्ताला दिलेलं आहे. भक्त ऐसे जाणा. आणि जे भूवैकुंठ निर्माण करू शकतात मित्रांनो, तेच खरे भक्त आहेत. बाकी तुम्ही काही पण निर्माण कराल, हा डिस्नीलँड बनवाल, हा काय म्हणतात ना, अमुक तमुक पार्क में जाऊंगा मैं ना घर नहीं जाऊंगा मैं, हा अशा वेगवेगळ्या पार्क तुम्ही तयार करताल, तुम्ही काही काही गोष्टी तयार कराल, पण वैकुंठ तयार करण्याचं जे सामर्थ्य आहे ते अशा तशांमध्ये, एरा गबाळ्यांच्या मध्ये नाहीये. हे सामर्थ्य फक्त भक्तामध्ये आहे. परंतु भक्ताच्या ठिकाणी अहंकार नाहीये. आम्हा अनाथा कारणे पंढरी निर्माण केली देवे, म्हणजे भगवंतांनी केलं. कारण काय आहे की भक्त ऐसे जाणाचे देव उदास, ते करतात पण त्याचं कर्तृत्व घेत नाहीत. गीता तेच सांगतं, तुम्ही कर्म करत जा, फळाची अपेक्षा करू नका, फलाशेकडे ढुंकून पाहू नका, कर्म करीत जा, कर्म करीत जा. मला या ठिकाणी विवेकानंदांची एक अतिशय अशी एक सुंदर कथा आठवते. म्हणजे बघा की विवेकानंद गंभीर होते, चिंतक होते, विचारवंत होते असं सगळेजण सांगतात, पण ते विवेकानंद विनोदी पण होते, मिश्किल स्वभावाचे होते, लोकांची फिरकी पण घ्यायचे.